मारुती बुधाजी भोर यांचा नातू यश संभाजी भोर कोसले यांची सुंदर गाडी मैदानामध्ये बघा. पेंडिंग शर्यतीमध्ये डावी साईड विजय. पेंडिंग शर्यतीमध्ये डावी साईड विजय बनलं. बघा, दोन्ही मालकांना विनंती आहे, वाघनूर आणि ओळखून 15 मिनिटं बैल घेऊन पायथ्या जायचं. बघा, सुंदर गाडी मध्ये ओम साई प्रसन्न सिस्टम बाबा ग्रुप वाशिम यांच्या मध्ये ऐकावती प्रसन्न आई बघा आर्य मात्र कशी व सुंदर गाडी मैदानामध्ये बघा.
भाऊ, तू घेतो ना भाऊ?
कोणी? तुम्ही कुठली पण झोपू शकता त्यांची. हो, आम्ही कुठली पण झोपू आम्ही.
आज कैलासवासी शौर्य लक्ष्मण देसले यांच्या मैद्या बिंदोरच्या गुणाचा मानकरी 100 एक्सप्रेस.